नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी भरती मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, उकाई हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, उकाई हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, उकाई हा प्रकल्प गुजरात या राज्यामधला तो प्रकल्प आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भाक्रा नांगल हा प्रकल्प कोणत्या नदीवरचा तो प्रकल्प आहे? बघा, भाक्रा नांगल हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा तो प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, भाक्रा नांगल हा प्रकल्प सतलज नदीवरचा तो प्रकल्प आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा पहा, वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला तपांबर स्तर या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा पहा, जमिनीवरून बघा समुद्राकडे जे वारे वाहतात त्या वाऱ्यांना खालीलपैकी कोणते वारे? बघा, जे वारे बघा जमिनीवरून समुद्राकडे जे वारे वाहतात त्या वाऱ्यांना खालीलपैकी कोणते वारे म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, जमिनीवरून बघा जे वारे समुद्राकडे जे वारे वाहतात त्या वाऱ्यांना मतलई वारे या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, ग्रॅनाइट हा खडक पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक असतो? बघा, ग्रॅनाइट बघा हा खडक असतो पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा तो खडक असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, ग्रॅनाइट हा खडक बघा या ठिकाणी अग्निजन्य खडक या प्रकारचा तो खडक असतो. प्रश्न क्रमांक सहावा पहा, एल निनो हा प्रवाह पुढीलपैकी कोणत्या महासागरामधला तो प्रवाह आहे? बघा, एल निनो हा प्रवाह पुढीलपैकी कोणत्या महासागरामधला तो प्रवाह आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पॅसिफिक महासागरामधला उष्ण प्रवाह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सातवा पहा, कलहरी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये? कलहरी हा बघा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, कलहरी हा बघा वाळवंटी प्रदेश बघा दक्षिण आफ्रिका या खंडामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, भूमध्य समुद्र आणि अटलांटिक बघा या महासागरांना जोडणारा कालवा पुढीलपैकी कोणता कालवा आहे? बघा, भूमध्य समुद्र आणि अटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा पुढीलपैकी कोणता कालवा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, जिब्राल्टरची समुद्रधुनी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा प्रश्न क्रमांक 9वा पहा, चंपारण्य हा सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा चंपारण्य हा सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेला तो सत्याग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1917 वर्षी बघा चंपारण्य सत्याग्रह हा झाला होता. प्रश्न क्रमांक 10वा पहा, विटाळ विध्वंसन या ग्रंथामधून बघा अस्पृश्यतेचे खंडन खालीलपैकी कोणी केले? बघा विटाळ विध्वंसन या ग्रंथामधून अस्पृश्यतेचे बघा खंडन खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, गोपाळ बाबा वलंगकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे. बघा लेखन व संकलन पहा, Vikas Chindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurundkar sir या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक 80 गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रश्न क्रमांक 11वा पहा, बेलूर मठाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा बेलूर मठाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, स्वामी विवेकानंदांनी बघा बेलूर मठाची स्थापना ही केली होती. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, गरमसूर डोंगर बघा नागपूर या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी उल्हास ही नदी उगम पावते. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, तापी व पांझरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा तापी आणि पांझरा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, तापी आणि पांझरा या दोन नद्यांचा संगम बघा मुदावड या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डिंबे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा डिंबे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील डिंबे हे धरण बघा या ठिकाणी घोड नदीवरचं या ठिकाणी धरण. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा बघा माणिकडोह बघा या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील शहाजी सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प यांची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे? बघा maharashtra राज्यामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प म्हणजे तारापूर हा महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प आहे. याची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे? बघा 1400 मेगावॅट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा पहा, मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील मौदा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, maharashtra वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा? बघा maharashtra वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? बघा सन 1972 या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील मायणी हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडक हे खालीलपैकी कशाचे मिश्रण असते? बघा खडक हे पुढीलपैकी कशाचे मिश्रण असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील खडक हे बघा मूलतः खनिजांचे या ठिकाणी मिश्रण असतात. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विचार प्रक्रिया व कल्पना विस्तार. बघा विचार प्रक्रिया व कल्पना विस्तार खालीलपैकी कोणत्या व्यवसायामध्ये असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील चतुर्थ व्यवसाय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड पुढीलपैकी कोणता आहे? बघा स्तरित खडक म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड बघा गोंडवाना कालखंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, maharashtra राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ म्हणजेच सिकॉमची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा सन 1966 या वर्षी सिकॉमची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग आहे? बघा लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग आहे? बघा लाख उद्योग हा भंडारा या जिल्ह्यामध्ये तो चालणारा उद्योग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, NH 48 बघा NH 48 बघा हा महामार्ग खालीलपैकी बघा NH 48 बघा खालीलपैकी कोणत्या दोन शहरामधला या ठिकाणी महामार्ग आहे NH 48? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 मुंबई दिल्ली यांच्या दरम्यान बघा NH 44 या ठिकाणी महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक लांबीचा महामार्ग खालीलपैकी बघा maharashtra राज्यामधला सर्वाधिक लांबीचा महामार्ग खालीलपैकी कोणता आहे? बघा NH 7 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान बघा फसरणी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 20 बघा, सन 1853 साली धावलेल्या पहिल्या रेल्वेच्या 3 इंजिनची नावे खालीलपैकी कोणती होती? बघा सन 1853 साली धावलेल्या रेल्वेच्या बघा पहिल्या 3 इंजिनची नावे खालीलपैकी कोणती होती? बघा साहिब, सिंध, सुलतान या ठिकाणी 3 इंजिनची नावे होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली? बघा मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील 18 जुलै सन 1957 या दिवशी बघा मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील वानवडी पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कृत्रिम अवयव केंद्र आहे. बघा प्रश्न क्रमांक 23 पहा, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कोलाम ही बघा आदिवासी जमात प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील बघा कोलाम ही आदिवासी जमात प्रामुख्याने यवतमाळ या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे. दुसरा क्रमांक 24 पहा, 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी बघा स्त्री पुरुष प्रमाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी बघा स्त्री पुरुष प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा बीड या जिल्ह्यामध्ये बघा 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी या ठिकाणी लोकसंख्येचं प्रमाण आहे. या ठिकाणी बघा स्त्री आणि पुरुषांचं सर्वात कमी प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक 25 पहा, बोडो ही कार्यालयीन भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंध? बोडो ही कार्यालयीन भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील बोडो ही भाषा बघा या ठिकाणी आसाम या राज्यासंबंधीची भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने साजरा केला? बघा पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने साजरा केला जातो? बघा पोंगल या ठिकाणी बघा तामिळनाडू या राज्यामध्ये बघा पोंगल हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा पंचमढी हे बघा मध्य प्रदेश राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे.
बघा प्रश्न क्रमांक 28वा, भारतामध्ये सर्वात जास्त बघा साक्षरतेचं प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये बघा सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा केरळ या राज्यामध्ये बघा सर्वाधिक साक्षरतेचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नाल सरोवर हे बघा पक्षी अभयारण्य आहे कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा गुजरात या राज्यामध्ये नाल सरोवर हे या ठिकाणी बघा पक्षी अभयारण्य आहे. बघा प्रश्न क्रमांक 30 पहा, मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? बघा मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? बघा मधुबनी हा बिहार या राज्यामधला या ठिकाणी चित्रकला प्रकार आहे. बघा प्रश्न क्रमांक बघा, the poverty of philosophy हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? बघा the poverty of philosophy हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी कार्ल मार्क्स यांचा या ठिकाणी ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्हाला बघा अंगणवाडी भरतीसाठी बघा लागणारे बघा असेच बघा 5000 प्रश्नसंग्रह असतील जर PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF या ठिकाणी एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.